लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतील अशा या शंकरपाळ्या मस्त खुसखुशीत झाल्यात. बोटाच्या चिमटीनेही सहज मोडता येतील अशा. कशा बनवायच्या चला पाहूयात. एक वाटी इतकं मी नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलं, त्यामध्ये एक वाटी इतकं वितळवलेलं साजूक तूप घेतलं आणि एक वाटी इतकीच पिठी साखर मी यामध्ये घालून घेते. आता हे तीनही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्यात आणि मस्त अशा मिक्स करून घ्यायच्यात. साजूक तुपाऐवजी तुम्ही डालडा किंवा तेलाचाही वापर करू शकता. आता गॅस चालू केला आहे आणि हे जे भांडं होतं ज्याच्यात आपण या तीनही गोष्टी मिक्स करून घेतलेल्या त्या गॅसवरती ठेवायचं. आता हे पिठी साखर वितळेपर्यंत आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, याचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, तर फक्त पिठी साखर वितळेपर्यंत आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चिमूटभर इतकं मीठ घातलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ घातलं की त्याची टेस्ट अगदी मस्त लागते. तीन ते चार मिनिटांमध्ये आपली पिठी साखर पूर्ण वितळली आहे आणि आता एका परातीमध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड न होऊ देता थोडंसं कोमट असतानाच आपल्याला यामध्ये मैदा घालायचा आहे. इथं मी अर्धा किलो इतका मैदा घेतला आहे, पण घालताना संपूर्ण न घालता थोडा थोडा घालायचा आणि अंदाज घेत घेत घालायचा. आता सुरुवातीला मी अर्धा किलोपेक्षा कमी मैदा घातलेला, पण यामध्ये अर्धा किलो मैदा बसून आणखी थोडासा मैदा बसला गेला आहे. शंकरपाळीचं जे पीठ असतं ते आपल्याला खूप सैलसर न मळता छान घट्ट असं मळून घ्यायचं असतं. त्यामुळं तुम्ही पाण्याचा म्हणजेच त्या मिश्रणाचा अंदाज घेत घेत यामध्ये मैदा थोडाफार कमी किंवा जास्त असं वाढवू शकता. त्या मिश्रणात मला पीठ थोडं सैलसर वाटत होतं, त्यामुळं मी आणखी एक चार पाच चमचे इतका मैदा घालून घेतलाय आणि मस्त असं हे पीठ आता मी मळून घेते. मिश्रण कोमट असतानाच तुम्ही पीठ घालून मळायला घ्या, कारण हे मिश्रण जर थंड होत गेलं तर तूप पुन्हा थिजायला लागतं आणि मग पीठ मळणं आपल्याला जास्त अवघड होऊन जातं. त्यामुळं जोपर्यंत कोमट आहे तोपर्यंत फटाफट आपल्याला यामध्ये मैदा घालून छान असं पीठ मळून मळून एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा जास्त घट्टही नको आहे आणि खूप सैलसरही नको आहे. या पद्धतीनं असा मी गोळा तयार करून घेतला आहे.
पाहू शकताय छान घट्टसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता शंकरपाळीसाठी लागणारं पीठ आपलं मळून तयार झालं आहे. हे पीठ एक पाच मिनटं मी झाकून ठेवते. तोवर कढईमध्ये आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. पीठ झाकून नाही ठेवलं तरीही चालेल, जितकं शक्य असेल तितकं लवकर आपल्याला याच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्यात. एक दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर न लगेचच मी याचे गोळे तयार करायला घेतलेत. या पद्धतीनं आपल्या पोलपाटच्या आकारानुसार आपण जितकी मोठी चपाती याची लाटू शकतो तितके असे गोळे तयार करून घ्यायचे. आणि आता बघू शकता सगळे गोळे तयार झालेत. यातला एक एक गोळा आपण छान मळून मळून घ्यायचा आणि त्याची shankarpali करायला घ्यायची. बाकीचे गोळे मात्र झाकून ठेवायचे, नाहीतर हवेने ते कडक होऊ शकतात आणि मग आपल्याला लाटायला तितकंच अवघड जाऊ शकतं. असं थोडंसं मळून मळून घ्यायचं आणि मग आपल्याला याची एक जाडसर अशी पोळी लाटायला चालू करायचं. आता तुम्ही पाहू शकताय ह्या पद्धतीनं आपलं जे पीठ आहे त्याला असे खूप क्रॅक्स येत आहेत आणि व्यवस्थित पोळी लाटणं त्या तसं पाहिलं तर शक्य होत नाही. काहीच हरकत नाही, हे असंच होतं. यामुळंच आपल्या शंकरपाळीला छान असे लेअर येतात. या पद्धतीनं मी एकदा छान असं राऊंड करून घेतलाय आणि परत त्याचा गोळा केलाय. या एका स्टेपने सुद्धा आपली shankarpali छान खुसखुशीत होतेच, शिवाय त्याला छान असे लेयर्ससुद्धा येतात. त्यामुळं ही स्टेप नक्की फॉलो करा आणि नंतर लाटायलाही जरासं सोपं होऊन जातं. बघू शकता या पद्धतीनं पटापट मी एक जाडसर अशी लाटी लाटून घेते. या पद्धतीनं आपल्याला लाटून घ्यायचं. एक अर्धा सेंटीमीटर किंवा एक सेंटीमीटर इतक्या जाडीची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाडही ठेवू नका, नाहीतर मग ती आतपर्यंत शिजली जात नाही आणि खूप पातळ ठेवली तर मग shankarpali कडक होण्याची शक्यता असते. साईडच्या कडा मी या पद्धतीनं काढून घेतल्यात, जेणेकरून आपली shankarpali छान अशी एकसारखी येईल. आता या पद्धतीनं एक चौकोन तयार झाला आहे. आता याचे स्क्वेअरमध्ये मी शंकरपाळ्या कापून घेते. तुम्ही डायमंड शेप देऊ शकता किंवा तुम्हाला आवडतं त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मस्त सहज आपल्याला हे कट करून घेता येते, अजिबात कुठे चिटकत नाही किंवा काही होत नाही. या पद्धतीनं एकसारखे असं आपल्याला कट करून घ्यायचे. बघू शकता अर्धा सेंटीमीटर इतकेच जाडीचे आहेत. आणि आता हे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायच्यात.
आता मी पोलपाटावर करते आहे त्यामुळं खूप कमी आकाराच्या शंकरपाळ्या म्हणजे सॉरी कमी शंकरपाळ्या तयार होतात, त्यामुळं मी एक दोन तीन लाट्या लाटून छान त्याच्या शंकरपाळ्या करून घेतल्यात. तेल तापलंय की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तेल गरम नसेल आणि तुम्ही जर शंकरपाळी टाकली तर ती तेलामध्ये वितळण्याची शक्यता असते, त्यामुळं छान मीडियमपेक्षा चांगलं तेल तापल्यानंतरच आपल्याला शंकरपाळी टाकायची. आणि ज्यावेळी आपण पहिली बॅच टाकतो त्यावेळेला आपल्याला कमी शंकरपाळ्या टाकायच्यात, कारण तेलाला तेवढा असा ताव आलेला नसतो, नाहीतर मग तेल थंड पडतं आणि मग आपली शंकरपाळी वितळू शकते. आणि या उलट जर तेल खूप जास्त गरम असेल तर त्या सिच्युएशनला काय होतं की आपली शंकरपाळी वरतनं लवकर ब्राऊन होते किंवा काळी व्हायला लागते, पण आतमध्ये ती मऊच असते, छान अशी शिजली गेलेली नसते. आता या शंकरपाळ्या तळताना आपल्याला सतत या पद्धतीनं त्या हलवत राहायच्या. असं हलवल्याने काय होतं, शंकरपाळ्या सगळ्या चारही बाजूनी व्यवस्थित अशा तळल्या जातात, सगळीकडून त्यांना एकसारखा रंग येतो. जर तुम्ही हलवलं नाही तर एका बाजूने ती करपल्या जाते, एका बाजूने कच्चीच राहते. असं होऊ नये म्हणून आपल्याला सतत त्या अशा हलवत राहायच्यात, जेणेकरून त्या सगळ्या बाजूनी छान अशा तळल्या जातील. आता तुम्ही पाहू शकताय छान असं त्यांना कलर आलाय. अगदी खूप ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्या तेलामध्ये नाही ठेवायच्यात. जितकं तुम्हाला हवं आहे त्याचं थोडंसं एक नव्वद टक्के शिजल्यात असं वाटलं की आपल्याला त्या काढून घ्यायच्यात, कारण त्यांची तळण्याची जी प्रोसेस आहे ती काही मिनिट काही सेकंद हे बाहेर काढल्यानंतरही चालू राहते. त्यामुळं जर तुम्ही खूप जास्त वेळ तेलात ठेवलं तर नंतरनं त्या तुम्हाला थोड्या काळपट दिसू शकतात. आता याच पद्धतीनं मी थोड्या थोड्या करत सगळ्या शंकरपाळ्या तळून घेणार आहे. तोपर्यंत तुमच्यासाठी एक गोष्ट, ती म्हणजे आपला चॅनल नवीन आहे आणि चॅनलला फारसे व्ह्यूजसुद्धा येत नाहीत. त्यामुळं काय होतं, इतकी मेहनत करून एखादा व्हिडिओ बनवायचा आणि तेही सणाच्या एक आठ दिवस अगोदर, आणि मग त्याला व्ह्यूज नाही आले की लगेचच डिमोटिवेट व्हायला होतं आणि मग लगेच एक दोन तीन दिवस, आठ दहा दिवस, कधी कधी महिना महिना व्हिडिओ टाकायची इच्छाच होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर सगळ्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये आपले व्हिडिओ नक्की शेअर करत जा, जेणेकरून एक दहा पंधरा व्ह्यूज का होईना आपल्याला तुमच्याकडून मिळून जातील. तेव्हा तुमचा सपोर्ट दाखवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा आणि छानशी कमेंटही करा. बघू शकताय ना, मस्त बोटाच्या चिमटीतसुद्धा सहज बारीक होती अशी ही आपली shankarpali बनवून तयार झाली. तुम्ही shankarpali करता की नाही आणि तुम्हाला ती आवडते की नाही हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चहा shankarpali कोणाकोणाला आवडते त्यांनी तर कमेंटमध्ये एक हार्ट नक्कीच द्या. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Bye bye.